मराठा आंदोलकांनी गाड्या मैदानात लावाव्यात तसंच नियमांचं पालन करावं असं आवाहन आता Manoj Jarange यांनी केलंय. तर गोंधळ घालणाऱ्या आंदोलकांनाही त्यांनी सुनावलंय, ज्यांना माझं ऐकायचं नाही त्यांनी गावाकडे जावं असं जरांगे म्हणाले. हायकोर्टाच्या निर्देशानंतर जरांगेंनी आपल्या कार्यकर्त्यांना हे महत्त्वाचं आवाहन केलंय.
आंतरवालीत पण हेच पोरं होते आणि मुंबईत पण हेच आहेत. दुसऱ्याला त्रास नाही देत. इतकाच मीडिया सुद्धा आंतरवालीत होता, किंबहुना याच्यापेक्षा जास्त. कधी पत्रकारांचा कधी ऐकायला नाही आलं की त्रास झाला. इथंच मात्र ऐकायला येतं, त्याच्यामुळे आमचा संशय खूप बळवतोय. बरं, हेच ते पोरं आहेत, आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देते? हे काहीतरी षडयंत्र आहे. आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब जा लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायच्या तर ग्राउंडवर झोपायचंय, नसतं आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. वेळचे वेळेला बघू ना. तुम्ही शांत राहा, एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.